हॅलो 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 नीरव, आवाज येतोय का भाई? आवाज येतोय? हॅलो.
येतोय आवाज, बोल.
अरे काय यार भाई, तुला आउटिंगचा प्लॅन करायला बोललेलो यार. काय यार तू पण यार.
जरा ऐकशील?
हा बोल चल.
आपण ना वारीला जातोय. तुम्हाला एक प्रश्न विचारू का हो?
विचार.
तुमच्यासाठी वारी म्हणजे काय?
स्फुरेना रे मज आज शब्द काही, किती गुण गाऊ आता मी तुझे. निशब्द अवस्था आली या मनाला, याऊनी विठ्ठला काय हवे.